संकपाळ. मी इयत्ता 7वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2. मी आज तुम्हाला कथाकथन स्पर्धेनिमित्त एक कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक तेजस्वी नेतृत्व होते. तसेच भारतमातेचे थोर सुपुत्र आणि एक महान क्रांतिकारक नेते होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिसा राज्यातील कटक या गावी झाला. त्यांचे वडील जानकीनाथ बोस हे प्रसिद्ध वकील होते, तर आई प्रभावती देवी धार्मिक वृत्तीच्या होत्या. नेताजींचे शिक्षण इंग्रजी शाळांमध्ये झाले, पण त्यांच्या बुद्धिमत्तेचा ठसा सुरुवातीपासूनच उमटला होता. नेताजींचे शालेय शिक्षण कटकमधील रेव्हेन्शा महाविद्यालयात झाले. नंतर ते उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले आणि 1920मध्ये भारतीय सिव्हिल सेवा ICS म्हणजेच भारतीय नागरी सेवा या परीक्षेत यशस्वी झाले. परंतु ब्रिटिशांची सेवा करणे त्यांच्या राष्ट्रभक्तीच्या तत्वांशी विसंगत होते. ब्रिटिशांमुळे भारताला खूप त्रास सहन करावा लागला होता. म्हणूनच त्यांनी 1921मध्ये ICS पदाचा राजीनामा दिला आणि स्वतंत्र चळवळीत सहभागी झाले. त्यांच्यावर अनेक क्रांतिकारी विचारांचा प्रभाव होता. नेताजींनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील होऊन स्वतंत्र लढ्याला दिशा दिली. चळवळीत भाग घेण्यासाठी आपल्या नोकरीचा राजीनामा देणारे ते पहिले ICS होते. त्यांनी 1938 आणि 1939 साली काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवले. तथापि गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वांशी त्यांचा असहमतीचा सूर होता. त्यांना वाटत होते की फक्त अहिंसेने स्वातंत्र्य मिळवणे कठीण आहे. पुढे काँग्रेसमध्ये काही मतभेद झाल्यानंतर त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक नावाची नवीन पक्षाची स्थापना केली. या पक्षाचा उद्देश असा होता, शोषणमुक्त समाज निर्माण करणे आणि स्वतंत्र संग्रामाला नवीन बळ देणे. नेताजींनी आपले स्वतंत्र प्राप्तीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जपान आणि जर्मनीसारख्या देशांचे सहकार्य घेतले आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिशांविरुद्ध आझाद हिंद फौज म्हणजेच इंडियन नॅशनल आर्मी स्थापन केली. आझाद हिंद फौजेला जपानने पाठिंबा दिला आणि त्यांनी चलो दिल्ली हे घोषवाक्य दिले. नेताजींनी सैनिकांना प्रेरणा देण्यासाठी तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन करून संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या नेतृत्वाखाली INAने काही लढायांमध्ये विजय मिळवला, जसे की इम्फाळ आणि कोहिमा. नेताजींचे विचार दूरदृष्टीचे आणि क्रांतिकारक होते. त्यांना लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय यावर विश्वास होता. त्यांनी महिलांच्या सशक्तीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी आझाद हिंद फौजेत राणी झाशी रेजिमेंट नावाचे महिला पथक स्थापन केले.
नेताजींना वाटतच होते की फक्त अहिंसेने स्वातंत्र्य मिळवणे कठीण आहे. त्यांनी आपल्या कार्यातून भारतीय तरुणांना स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यांनी जनतेसमोर केलेली भाषणे म्हणजे पेटत्या मशाली होत्या. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजींचा विमान अपघातात मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. तथापि त्यांच्या मृत्यूविषयी अनेक वाद आहेत. काहींना वाटते की ते त्या अपघातातून वाचले आणि गुप्तपणे जगले. नेताजींच्या मृत्यूबाबतचे सत्य आजही गूढ आहे. नेताजींचे जीवन आणि कार्य आपल्याला देशभक्तीचे आणि निष्ठेचे धडे देतात. त्यांची स्वप्ने आणि बलिदान भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा महत्त्वाचा भाग आहे. आजही भारतात त्यांचे विचार प्रेरणा देतात. त्यांच्या शिकवणींनी तरुण पिढीला देशासाठी योगदान देण्याचे महत्त्व पटवून दिले आहे. नेताजी हे केवळ महान क्रांतिकारक नेते नव्हते, तर ते भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे प्राण होते. त्यांची देशभक्ती, धैर्य आणि संकल्प देशासाठी प्रेरणादायी आहेत. त्यांचे जीवन आणि कार्य आपल्याला देशभक्तीचे धडे देतात. जय हिंद या घोषणेने ते भारतीय जनतेच्या हृदयात अजरामर झाले आहेत. नेताजींच्या स्वप्नांचा आदर राखत आपण भारताच्या प्रगतीसाठी योगदान देणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. नाही नडले नाहीच अडले, सर्व शक्तीनिशी इंग्रजांशी लढले. नाही नडले नाहीच अडले, सर्व शक्तीनिशी इंग्रजांशी लढले. स्वातंत्र्याची जंग जिंकण्यासाठी, स्वातंत्र्याची जंग जिंकण्यासाठी शत्रूला सळो की पळो करून सोडले, शत्रूला सळो की पळो करून सोडले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.